नसती उठाठेव. मोठे होते झाड वाकडे, तिथे खेळती दोन माकडे. गंमत झाली भारी बाबा, गंमत झाली भारी. खर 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 सुतार काका कापीत होते एक ओंडका. भुर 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 भुसा उडाला, माकड मज्जा पाहू लागला. निम्मे लाकूड चिरून झाले, दुपार होता काम थांबले. पाचर ठोकणी सुतार गेले खावयास भाकरी. माकड टुनकन खाली आले, पाचर हलवूनी काढू लागले. शहाणे दुसरे त्यास बोलले, धोक्याचे हे काम न आपुले. पहिले आपुला हट्ट न सोडी, जोर लावूनी पाचर काढी. फटी तडके शेपूट तेव्हा माकड हाका मारी. सुतार येता दुसरे माकड झाडावरती चढले भरभर. अतिशहाणे माकड वेडे उदासवाने बसून ओरडे. उठाठेवही नसती सारी, सुतार त्याला फटके मारी. म्हणून करावा विचार आधी, नंतर कामे सारी. तर मित्रांनो, ही कविता इथेच संपते. अशाच प्रकारच्या मनोरंजक कविता ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.